तर इकडे आहे ना मी सकाळी आता सचिनच्या टिफिनसाठी भाजी बनवत होती. ॲक्च्युली ना शनिवार रविवार असा आम्ही इकडं तिकडं गेलो त्याच्यामध्येच गेला. मग रविवारी रात्री पण यायला उशीर झाला. मग येताना मी ना भाजी वगैरे नाही आणली, तर मग मला सकाळी तेच का आता मी टिफिनला काय बनवू, तर मग वडे होते आत्याने आणलेले, तर म्हटलं चला वडेच बनवले दिवसाचे, म्हणजे बनवले वडे होतेच नाही माझ्याकडं, त्याच्यामुळं मग बनवायचा प्रश्नच येत नाही. मग त्यांनी आणलेले तर म्हटलं चला बनवू, आणि छान लागती भाजी वड्याची पण. गावाला तर भरपूर करतात, शेंगदाणे टाकूनसुद्धा करतात, पण इथं सुकी भाजी मी बनवती आहे टिफिनला द्यायची ना म्हणजे. तर थोडंसं तेल टाकून मी ना वडे असे आरळ आरळ बोलतात ना तसे भाजून घेतले, म्हणजे जराशी अशी मस्त स्मेल येईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर त्याच कढईत मी तेल टाकलं आणि फोडणीला जिरे मोहरी टाकले, कढीपत्ता टाकला आणि कढई बघा ती कशी ना थोडीशी पातळ आहे तर ती पटकन जळती यार. आणि ती दुसरी कढईत बनवणं तर मग ती थोडीशी काळी आहे ना, तर मग परत असं वाटतं की ती थोडीशी चांगली नाही दिसत. आता तिचा कलर तसाच होऊन गेलेला आहे, पण आता ती चांगली नाही दिसत ना, त्याच्यामुळं मी याच्यात बनवती. तर कढीपत्ता जिरे मोहरी टाकल्यानंतर मी इथे ना कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून घेतले. 2 छोटे कांदे घेतले आणि एक टोमॅटो घेतला आणि एक वाटी मी इथं वडे घेतले. तर एवढ्यामध्ये मस्त आहे ना, म्हणजे एक टिफिन जाऊन 2-3 माणसं खाऊ शकतात हे अशी भाजी बनते, कारण आम्ही दुपारी तीच भाजी खाल्लेली ना, तर छान झालेली. आणि मग नंतर मीठ टाकायचं आहे, कारण मीठ टाकल्यावर आहे ना कांदा टोमॅटो लवकर सॉफ्ट पण होतो आणि परतला पण जातो लवकर. मग सकाळी कसं आहे, घाई असते ना आपल्याला, असं वाटतं पटपट पटपट झालं पाहिजे. मला एक बाजूला क्रिशाला पण तयार करायचं असतं, म्हणजे कपडे वगैरे ती घालती, पण मला तिला ना वेणी वगैरे घालून द्यायची असते ना, तर मग मी कधी कधी तिला सगळं आवरती, दूध वगैरे प्यायला देती, मग सॉक्स वगैरे घालून ती बसती, त्याच्यानंतर मग मी ना लास्टला तिला वेणी घालून देते, असं करत असते. तर नंतर आहे ना झाकण ठेवायचं आणि मस्त असे परतवून घ्यायचे कांदा आणि टोमॅटो. ते तर काही नाही, कांदा आणि टोमॅटो लगेचच गळतात, म्हणजे काही जास्त उशीर लागत नाही भाजीला. नंतर आहे ना पावडर मसाले ॲड करायचे. तुम्ही आहे ना हिरवी मिरची शेंगदाणे तसे पण बनवू शकताय, पण तशी रशावाली छान लागती वड्याची भाजी. कोरडी म्हटलं का मग लाल मिरची वगैरे टाकूनच छान लागती. तर मी इथं हळद, लाल मिरची, गरम मसाला आणि धण्याची पावडर आणि थोडंसं तिखट मसाला इथं मी ॲड केलेला. आणि वड्याच्या भाजीला आहे ना मिरची थोडीशी कमीच टाकायची, कारण वड्यामध्ये पण आपण मिरची टाकलेली असते ना, कारण वडे ऑलरेडी तिखटच असतात, मग जास्त तिखट नाही हो म्हणून मग मिरची थोडीशी मापातच टाकायची. तर मी जी लाल मिरची टाकली ना ती ॲक्च्युली कलरवाली आहे, ती जास्त तिखट नाही आहे, नाहीतर मग ते बघताना असं वाटतं ना की एवढी मिरची टाकली. तर ती कलरवाली काश्मीरी मिरची, बाकी मी दुसरी मिरची थोडी थोडीच टाकली आहे. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला आहे ना थोडा वेळ परतवल्यानंतर वडे ॲड करायचे आणि वडे पण आहे ना एकदा मसाल्यामध्ये मस्त मिक्स करायचे.
कस किती धूर होत होता सकाळी सकाळी ना, एक तर घाई पण असती ना, मग पटपट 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 असं. <laughs> तर थोडासा गॅस मी फास्ट ठेवलेला ना, म्हणून मग ते ते कढईचं बूड थोडं पातळ आहे तर पटकन त्याच्यामध्ये चिटकतं खाली लगेच. आणि त्यानंतर आहे ना पाणी टाकलं आहे मी इथं. वडे बुडतील ना, म्हणजे वड्याच्या आणि कांद्याच्या वर पाणी येईल एवढं पाणी टाकायचं आणि मग झाकण ठेवून आहे ना कमी गॅसवर 10 मिनटं सोडून द्यायचं. मग ते व्यवस्थित शिजतं. बटाटे आहे ना पाणी ऑब्झर्व करून घेतात, मग बटाटे पण शिजून जातात. आणि भाजी पण बघा तुम्ही किती छान लथपती अशी तयार झाली. एकदम जास्त पातळ पण नाही आणि एकदम कोरी पण नाही, चपातीसोबत आपण व्यवस्थित खाऊ शकतोय अशी भाजी बनती. लास्टला मस्त इथं कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरशिवाय तर भाजी अपूर्णच असती. त्यानंतर मस्त परत एकदा मिक्स करायची आहे आणि आ हा हा छान झालेली भाजी, कारण दुपारी पण आम्ही हीच खाल्ली होती ना. तर तुम्ही बघू शकता इथं भाजी इथं रेडी आहे. त्यानंतर आता क्रिशाला तयार करेन मी. काय करते?
लिहिलं होतं.
कोण म्हणन ग 6 वाजले, ऊन तर बघ किती पडलंय.
माहिती नाही कोण माहिती नाही कोण बोलत.
हम्म? कोणी नाही बोलणार. अजून सूर्य पण वर नाही आलाय. क्रिशाला सोडून आलेली मी बस स्टॉपवर. त्यानंतर सचिनसाठी आणि माझ्यासाठी चहा ठेवलेली आणि इथं टिफिन पॅक केलेला. ही राहिली आपली मस्त खमंग अशी वड्याची भाजी. आणि मी जी काल खीरचा जो निवद दाखवलेला ना, तर ती खीर मग खायला आम्ही घरीच नव्हते, म्हणजे ती खीर मी तशीच होती फ्रीजमध्ये ठेवलेली. तर मग ती एक वाटी सचिनला दिली आणि एक वाटी दुपारी आम्ही तिघींनी खाल्ली. आणि इथं मस्त अशा चपात्या बनवलेल्या आहे, गाजर, काकडी, फ्रूट आणि स्वीट काही नव्हती, म्हणजे फरसाणमध्ये भाकरवडी आणि थोडंसं फरसाण दिलेलं आहे. इथं सचिनचा टिफिन मस्त पॅक केला आहे. त्यानंतर सचिन गेले आणि मग मी थोडंसं आहे ना, मला आज एक्स्ट्राचं काम करायचं होतं. एक्स्ट्राचं म्हणजे हेच काय ना, देवाचा पडदा आहे ना पातळ आहे ना, तर त्याच्यावर ना लय पटकन धूळ बसती आणि ना मग अशी थोडीशी धूळ बसली ना का असं महिना म्हणजे 15 दिवसाला जरी धुतला ना तरी तो तसाच दिसतो. आणि मग आहे ना असं वाटतं का किती धूळ आहे असा दिसतो तो. तर म्हटलं आज जरा आहे ना पडदा धुवून टाकू देवाचा. तर इथं मी पडदा काढून घेतला आहे आणि ती वरची रॅलिंग आहे ना तीसुद्धा आमची इथं पाठीमागं काम चालू आहे, मी लय वेळा दाखवलेलं आहे, तर त्याच्यावरसुद्धा ना धूळ बसती मग. तर इथं मी पडदा मशीनमध्ये टाकला आहे आणि काही नाही 10-15 मिनटामध्ये ना एकच म्हणजे राऊंड मारणे मी. पातळ पण आहे पडदा आणि फक्त आहे ना त्याच्यावर धूळच आहे, दुसरा काही असा तो लईच खराब आहे अशातली गोष्ट नाही आहे. तर इथं मी थोडीशी पावडर आणि ते टाकले लिक्विड आणि फक्त 15 मिनटंच इथे ना पडदा धुवायला लागणे आणि सुकून पण निघणे तो. तर इथं आता मी तोपर्यंत आहे ना जे वरची पडदा लावायची जी रॅलिंग आहे ना ती पुसून घेईन टिशूनी, कारण त्याच्यावर पण आहे ना धूळ बसते. असं 8-15 दिवसाला हात मारत राहील ना का मग जास्त असं नाही, नाही तर फॅनवर इकडं तिकडं थोडी थोडी धूळ आहे ना अशी बसूनच जाती. कारण एक महिना झालं साफ केलेलं तो, त्याच्यानंतर साफच नाही केलं. तर मग म्हटलं आज आहे ना जरा हात फिरवून घेऊया, नाही तर मग लईच धूळ होती. तर तुम्ही बघू शकता इथं बघा कशी धूळ निघाली, एकदम चिकट चिकट. आणि तर इथं पडदासुद्धा मस्त व्यवस्थित धुतल्या गेलेला आणि लगेचच मी ना लावूनसुद्धा दिलेला, कारण त्याला काही सुकवायची गरज नव्हती, एकदम पातळ आहे ना तो आणि मशीनमध्ये ऑलरेडी तो सुकवूनच निघालेला. थोडासा असा गार असतो तर तो पण फॅनच्या हवेने सुकून गेलेला. किती छान दिसत होता पडदा धुतला तर कलर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर माझं सगळं काम आवरलं आणि तुम्हाला माहिती माझी सकाळ किचनमधून होत असती, तर ते सगळं काम आवरले, टिफिन वगैरे गेला, सचिन गेले ऑफिसला, क्रिशा पण गेली स्कूलमध्ये. आणि नंतर माझं कचरा पोतन ते झालं सगळं बारीक निरीक जे असतं काम, झापड झुपट, भांडे लावणं हे ते रात्रीचे वगैरे, तर ते सगळं माझं आवरलं आहे. आंघोळ पण झाली आणि तुम्ही बघितलं आहे का मी क्रिशा शाळेचे कपडे पण धुतले आणि देवाचा पडदा पण धुतला आहे. तर मला आहे ना आता रोज देवपूजा करायची सवय, तर महिन्यापासून आहे ना आत्या आल्यापासून काय मी देवपूजा करेल नाही, तर आज विचार करते की मी देवपूजा करू. ते अजून झोपले, तर मी ना आता छानपैकी अशी देवपूजा करते. आणि सकाळी मी वड्याची भाजी बनवलेली, तर पीठ पण मळलेलं आहे, तर थोडंसं आहे ना वरण भात ठेवून दिले, म्हणजे दुपारी आमच्या सगळ्यांचं जेवण होऊन जाईल, आमच्या सगळ्यांचं म्हणजे तिघी जणींचं. तर असं सगळं आहे. आणि गरमी ना इकडं आज काय माहिती जास्त गरम होतं आहे. क्रिशाला बी सोडवायला गेले तर तुम्ही बघितलंच किती ऊन होतं 6 वाजता, कुणी म्हणणारसुद्धा नाही का 6 वाजले, असं वाटत होतं 8 8:30 वाजले असं नाही. आणि आत्ता किती वाजले, आत्ता 9 वाजले. तर आता मी छानपैकी अशी देवपूजा करून घेते. पडदा पण धुवून झाला आहे, तर ते काही सुकायला नाही टाकलं मी, कारण तो एकदम पातळ आहे ना, तर लटकवून दिला तर तो फॅनच्या हवेने सुकून गेला 5-10 मिनटामध्ये. तर मग मी आता देवपूजा करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. छान अशी मस्त देवपूजा झाली, तुम्ही बघू शकता इथं. आ हा हा, काल सचिनने फुलं आणलेले ना, ते एकदम हे फुलं आहे ना 1-2 दिवस सुकत नाही, पण त्यांनी काल लावलेले ना तर ते सुकून गेलेले गरमीमुळं. इकडं गणपती बाप्पाला सुद्धा आहे ना छोट्या वाटीत प्रसादन ते ठेवत असते मी, छोटासा ग्लास आणि छोटीशी वाटी. आणि त्यांचं पण आहे ना फोटो वगैरे व्यवस्थित पुसलं. इकडे आहे ना लय अशी धूळ बसलेली आणि हे खोकं पण आहे ना काढून पुसलं, त्याच्या मागं बी अशी धूळ थोडी थोडी. आणि हा दिवा मला लईच आवडतो. अशी छान मस्त देवपूजा झाली, प्रसन्न वाटतंय आता.
देवपूजा तर छानपैकी झाली आहे आणि मी आता आहे ना कुकर लावून देते आणि पीठ तर मळलेलंच आहे, त्याच्यामुळं मग आहे ना दुपारी करा नाही, म्हणजे कसं आहे ना डाळ वगैरे शिजवून ठेवल्यावर डाळीला फक्त तडकाच द्यायचा, तर मग जास्त उशीर नाही लागणार. आणि अजून तर काही नाही, 9:30 वाजले, तर मग कुकर लावून देते, म्हणजे कसं आहे <laughs> पटापट तडका वगैरे दिला, चपात्या वगैरे केलं का पटकन होऊन जाईल. आणि मग आहे ना क्रिशा आल्यावर मग आम्ही जेवण करू. आणि इकडं बघा मी चिक्कू मागवलेले ना, तर ऑफरमध्ये होते तर चिक्कू मागवलेले, म्हटलं बरे ज्यूस बूस करायला, तर असं सगळं आहे. तर चला आता कुकर लावून घेते मी वरण भाताचा. इकडं मस्त मी कुकर घेतला आहे, त्याच्या खाली जाळी ठेवते, पाणी टाकायचं आपल्याला आणि डाळीचा डब्बा आहे ना खाली ठेवायचा आणि तांदळाचा, आणि मी ना मसूरची म्हणजे तांदळाचा डब्बा वर ठेवायचा. आणि मी आहे ना मसूरची डाळ घेतली, फक्त मी ना जिऱ्याचाच तडका देणार आहे, गुरुद्वारामध्ये भेटतील तशी डाळ बनवणार आहे. फक्त जिरे, हळद, हिंग आणि तूप टाकायचं थोडंसं बस. आणि ना तांदळाचा डब्बा वर ठेवायचा, म्हणजे काय होतं ना ते डाळीचं पाणी खाली वर जर ठेवलं ना डाळीचं तर मग भाताला आहे ना येल्लो कलर येतो थोडासा. तर मी मीठ पण टाकलं आहे आधीच. तर मस्त आता याला झाकण लावून आहे ना कमी गॅसवर 3 एक शिट्ट्या होऊन द्यायच्या, 3-4, आणि मग गॅस बंद करून टाकायचा. मस्त मऊ असा भात होईल. आणि पाणी मी कमीच टाकलं आहे, नाही तर मग आहे ना चिकट असा भात होतो. तर लई दिवसानंतर मी कुकर लावला आहे आज, नाही तर मी नेहमी उकळूनच भात करते, पण आज थोडंच करायचं, एकच वाटीचा भात आणि एकच वाटी डाळ आहे, कारण मी क्रिशन आत्याच आहे ना म्हणून. तर आता मी कमी गॅसवर मस्त कुकर होऊन देणार आणि मग नंतर थंड झाल्यावर डाळीला तडका देईल. आणि इकडं दिसत असेल तुम्हाला स्वयंपाकाचे माझे भांडे निघालेले, तर एवढे भांडे मी घासून घेते एकदा, म्हणजे कसे दुपारी थोडेसेच भांडे राहील आणि मग पटपट घासून कसं आहे ना झोपता येतं मग, कारण दुपारी माझे लई डोळे अटकतात. पण माहिती नाही मला तर आत्ता पण आहे ना 12-1 वाजता डोळे अटकतात, तर मी थोडं वेळ झोपते, पण मग क्रिशा येतील तर झोप मोड होती, म्हणजे दुपारी झोपलं ना का व्यवस्थित जरा झोप होती. रोज आहे ना सकाळी एवढे भांडे नसतात, पण जेव्हा मी सकाळीच भाजी चपाती सगळं बनवते ना तेव्हा मग एवढे भांडे निघतात. तर मी एकदा घासून घेते, कारण जास्त भांडे निघतात ना तर तुम्हाला माहिती आहे माझं बेसिंग छोटं आहे आणि प्लॅटफॉर्मसुद्धा छोटा आहे, तर मग जास्त भांडे ना तिथं ठेवून म्हणजे साचवून ठेवले का मग घासायला ना लई म्हणजे फावत नाही असं. तर थोडे थोडेच मी ना जेव्हा टिफिन बनवते ना तर कधी कधीच असं असतं ना, कधी कधी कसं आहे रात्रीची भाजी असते, मग मी कधी कधी फक्त चपात्याच करते. पण आज मी दोन्ही बनवलेलं, भाजी चपाती, मग क्रिशाचा टिफिन, चहा नाश्ता, त्यामुळं मग जास्त भांडे होते तर म्हणलं एकदा हात फिरवून घेऊ. आणि थोडंसं फ्रीजमधलं पण काही लेफ्टओव्हर होतं ना तर ते मी टाकून दिलं, तर त्याचेसुद्धा भांडे होते. तर पटपट असे ना इथं मी भांडे घासून घेतले ना, किचन थोडंसं स्वच्छ असलं ना का जरा चांगलं वाटतं. आणि मग काय होतं ना मला 11:30-12ला आहे ना थोडीशी झोप येते, तर मग फक्त स्वयंपाकाचं एखादं बाकी असलं ना का मग बरं पडतं. मग मी भांडे बिंडे घासून ठेवते ना, मग मला आली झोप तर मग मी झोपूनच जाते. मग क्रिशा आल्यावर फक्त कधी कधी ना चपाती बनवायची असली किंवा गरम गरम करायचं असलं तर भाजी बिजी असं तर मग ते करते. तर तुम्ही इथे बघू शकताय पटपट <laughs> मी फास्ट फॉरवर्ड केली ना व्हिडिओ, म्हणून असं लागतंय का पटपट भांडे घासले. भांडे घासायला काही त्रास नाही, पण आता आहे ना गरम व्हायला लागलं, त्याच्यामुळे ना असं नको वाटतं किचनमध्ये. मी आजच सचिनला बोलली, म्हटलं आजपासून गरमी वाढली म्हणजे आज लईच जाणवली, तर आजपासून फक्त वरण भातच खायचं आहे. हा आहे ना मी भांडे घासते ना तर तो घसणी ठेवायचा डब्बा आहे इथं, स्क्रब आणि घसणी का ही काय बोलतात तारीची घसणी. तर मी असा प्लॅस्टिकचा डब्बा ठेवते ना, तर आधीचा माझा तुटला तर हा मी दुसरा ठेवला आहे. तर मी काय करते ना वरून आणि खालून आहे ना त्याला होल पाडून ठेवते, म्हणजे कसं आहे ना एअर जातो ना तर ओली घसणी ना सुकून जाते, म्हणजे स्मेल येत नाही, नाही तर लई खराब स्मेल येते. कारण काय होतं कधी कधी आपण धुवूनच ठेवतो घसणी, तरी पण आहे ना एखादा भाताचा दाणा वगैरे गुंतलेला राहिला ना तर मग त्याच्यामध्ये ना स्मेल येते. तर मी सुरी गरम करून आहे ना अशा प्रकारे त्याला होल पाडून घेते. असे छोटे छोटे होल पाडून ठेवायचे, म्हणजे हवा जाते ना, थोडेसे डिझाईनमध्ये पाडायचे म्हणजे खराब नाही दिसत. आणि खालूनसुद्धा पाडायचे. ओली राहिली ना घसणी तर लई खराब वास येतो, मला लई कसं तरी होतं मग. अरे यार तुटलं ते, थंड झाली ना म्हणजे. तर अशा प्रकारे ना याला होल पाडून ठेवायचे, मस्त मग स्मेल नाही येत घसणीची. इकडे ना मी चहा ठेवले आत्यासाठी आणि मी ना लाडू बनवणार आहे आज शेंगदाण्याचे ते. ते इथं मी ना गूळ किसून घेतला आहे, आपण खोबरं किसतो ना त्या किसणीने, म्हणजे कुटून नाही घेतला आहे तर असे छोटे छोटे गोळे नाही राहत, किसून घेतल्यावर एकदम ना साखरेसारखा होऊन जातो. आणि इथं शेंगदाणे मी एक वाटी गूळ घेतला आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, कारण मी इथं बदाम आणि अक्रोड टाकणार आहे आणि थोडेसे तीळ आणि थोडंसं मगजबीसुद्धा टाकणार आहे. आणि 2 मी इथं इलायची घेतली, याच्यासोबतच मी इलायची अख्खी वाटून टाकणार आहे. आणि जर लागलीच तर मग थोडीशी साखर टाकणे, कारण गूळ माझ्याकडे एवढाच होता. तर चला मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. आणि कसं आहे ना क्रिशाला डब्यात द्यायला एक एक चालं नाही, आणि सचिनला जेवणानंतर लई काही असं गोड खायचं राहतं, तर लई दिवसाचं आहेच नाही काही. तर मग म्हटलं का लाडू बनवून ठेवू, छोटे छोटे एकदम बनवाने, कारण आता उन्हाळा आहे ना आणि हे सगळं गरम आहे, चांगलं तर नाही, पण मग असे छोटे छोटे बनवाने, तर मग एक खाल्लं तर काही प्रॉब्लेम नाही एका दिवसाला एक असं.
इकडं आधी मी शेंगदाणे वाटून घेणार आहे आणि आपल्याला काय करायचं आहे ना, मिक्सर चालू बंद चालू बंद करून असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे शेंगदाण्याला थोडंसं तेल सुटतं आणि ते ना असे थोडेसे चिकट होतात, म्हणजे एकदम घरमरीत नाही होत. मग आपल्याला जास्त तूप टाकायची जरूर नाही आहे. आणि त्यानंतर त्याच भांड्यामध्ये ना मी अक्रोड आणि बदाम सोबत वाटून घेतले आणि शेंगदाण्यासोबतच इलायची पण होती, ती तर मी तुम्हाला आधी दाखवलेलीच. आणि त्यांनासुद्धा पल्स मोडवरच आपल्याला वाटून घ्यायचं आहे, चालू बंद चालू बंद करून मिक्सर. आणि अक्रोडमध्ये ना ऑलरेडी तेलाचं प्रमाण खूप जास्त असतं. काही काही लोकं माहिती आहे का भाजीमध्ये ना अक्रोडचा मसाला बनवूनसुद्धा खातात, आता आपल्या इकडं नाही खात त्याच्यामुळं. तर त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं आणि अक्रोड चांगलं पण असतं, तर मग मी ते पण वाटून घेतलं आहे. त्यानंतर
अंदाजानेच मी इथं ते टाकते तीळ आणि मगजतरी. तर थोडीशीच मी मगजतरी टाकली आहे, असं काही जरुरी नाही आहे, पण त्याने काही लुक चांगलं येई नाही आणि चांगलं पण असतं मगजतरी खाल्लेली. आता हे थोडंसं गरमच आहे, पण मग म्हटलं छोटे छोटेच मी बनवणार आहे, तर एक एकच ते लोकं खातील. आणि याच्यामध्ये मग लास्टला मी ॲड करणार आहे गूळ. तर इथं मी 1 वाटी गूळ घेतला आहे. आधी मी दाखवलंच आहे तुम्हाला सगळं प्रमाण. आणि ना थोडेसे ना म्हणजे आम्ही दुपारी तर मी नव्हता खाल्ला म्हणायला लाडू, पण आत्ता खाल्ला ना संध्याकाळी रात्री जेवणानंतर, तर थोडेसे मला गोड वाटले. सचिन त्यांना तर ओकेच वाटले, क्रिशाला तर लय आवडले. तर इथं मस्त असं मिक्स करून घेतलं आहे ना. अजून बघा आपण तूप वगैरे काहीच नाही टाकलं आहे, तरीसुद्धा मस्त असा गोळा बनतो आहे. पण तरी आपण थोडंसं तूप टाकू, म्हणजे कसं आहे ना एकदम असं खाताना दपाटा नाही बसणार आणि थोडेसे मॉइस्ट असे बनतील आपले लाडू. तर मी इथं ही पळी घेतली, छोटीवाली पळी आहे, 1.5 चमचा एवढं मी इथं तूप टाकलं आहे, गावठी तूप, अमूलचं नाही आहे पण गावठी आहे. तर इथं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला एक बाइंडिंगसुद्धा भेटन आणि लाडू पण खायला टेस्टी लागन. आणि तूप तर चांगलं असतं ना खाल्लेलं, तर म्हणजे एक लाडूमध्ये सगळंच थोडं थोडं येईल आहे, तर चांगलं. तर बघा इथं मस्त असे मी छोटे छोटे लाडू बांधून घेते आहे, बिलकुल मोठे मोठे नाही बांधते, म्हणजे कसं आहे टिफिनमध्ये पण एक देता येईल एक क्रिशाला, आणि जेवणानंतर पण स्वीट म्हणून तुम्ही खाऊ शकता एक लाडू. आणि किती छान दिसतोय बघा लाडू, मस्त लुक आलेला. तर आता मी पटपट आहे ना इथं लाडू बनवून घेणार, कारण म्हणजे गरम एवढं होत होतं ना किचनमध्ये, असं होतं ना दुसरीकडं बसून फॅन खाली, पण मग ते परत पसार तेलकट हात इकडं तिकडं लागणार, तर किचनमध्ये उभे उभे पटपट काम होऊन जातं. तर मग मी किचनमध्येच बनवून घेतलेले आहे, कारण एवढं एवढंच होते ते, काही लई जास्त नव्हते असे जास्त का चला फॅन खाली बसून करू. तर तिथंच मी पटपट आहे ना उभे उभे करून घेतलेले लाडू. आणि तरी ना 10-15 लाडू झालेले एवढे, म्हणजे एक वाटी शेंगदाण्याचे. तर तुम्हाला जेवढे बनवायचे तेवढी तशी क्वांटिटी तुम्ही घेऊ शकताय, फक्त एवढंच का शेंगदाणे आणि गूळ सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचं, बाकी तूप तुम्ही अंदाजाने टाकलं तरीसुद्धा चालणे. तर बघा किती छान असे लाडू इथं तयार झाले आणि किती छान दिसतात, तोंडालाच पाणी येतंय बघून. तर मी सकाळी कुकर लावलेला, तर <laughs> सकाळी म्हणजे कुकर लावून ठेवलेला ना मी आधी, तर मग डाळ पण शिजलेली, तर क्रिशा यायच्या आधी अर्धा तास मी बनवायला घेतलेलं. तर इथं पीठ पण होतं ना सकाळी मळलेलं, ते होतं, मग भात झालेला. तर इथं आता मी वरणाला फोडणी देत होते आणि डाळ छान अशी शिजलेली, मसूरची डाळ तशी पण पटकन शिजती. तर एकदम सिंपल फोडणी करते मी, टोमॅटो वगैरे काहीच नाही, फक्त जिरे लसूण आणि कढीपत्ता टाकला आणि थोडंसं हिंग आणि हळद, बस एवढाच तडका करणार होते मी ना. डाळीमध्ये आधी पण म्हणजे शिजायला पण टोमॅटो नव्हता टाकला आणि तडक्यामध्ये सुद्धा टोमॅटो नाही टाकला, एकदम सिंपल डाळ बनवलेली, कारण भाजी पण आहे ना फोडणीवाली होती ना.
तर वरण आणि क्रिशाला आवडतं असं वरण, तर मस्त असं इथं मापातच वरण झालेलं, एवढं म्हणजे पातेलं तेवढं परफेक्ट भरलेलं. तर तुम्ही इथं बघू शकता थोडंसं ते घट्टच झालेलं, कारण जास्त पाणी ओतायला ना मग जागाच नव्हती राहिली. तर मी म्हटलं असू दे थोडंसं घट्टच छान लागतं जास्त घट्ट वरण पण. लय पातळ केलं का मग भात एका बाजूला आणि वरण एका बाजूला असं होतं. चवीनुसार मीठ टाकलं आणि मस्त आता याला आहे ना उकळी येऊन देणार मी वरणाला आणि त्यानंतर चपात्या करून घेणार. आणि ऑलरेडी क्रिशा येऊन गेलेली, ती आज 10-1 मिनटं लवकर आलेली. कधी कधी दुपारी ट्रॅफिक नसल्यावर ना बस लवकर पण येऊन जाती आणि कधी कधी ट्रॅफिक लागलं ना का मग उशिरा पण येते. तर पण 2 वाजेपर्यंत तर ती घरात येऊनच जाती. तर बघा इथं मस्त असं वरण आपलं रेडी झालं, एक उकळी आली. त्यानंतर मी कोथिंबीर टाकली आणि वरणामध्ये कोथिंबीर शिवाय तर मज्जाच नाही, बापरे. कोथिंबीर तर मला सगळ्याच भाज्यांमध्ये वरणामध्ये सगळ्यामध्ये लागते कोथिंबीर, कढीपत्ता तर पाहिजेच. ते संपला ना एक दिवस जरी नसला ना कढीपत्ता कोथिंबीर तरी मला असं वाटतं की फ्रीजमध्ये काहीच नाही आहे असं होतं. तर मस्त इथं रेडी वरण. आता मी इथं आहे ना पटपट फुलके करून घेते आणि आमच्या तिघींचेचे म्हणजे मी 5-6 फुलके करते आहे. आणि ना तवा जास्त घसती ना मी तर यार चपात्या त्याच्यावर चिटकून जातात आणि मग तो थोडासा काळा होतो ना तर छान चपात्या शेकल्या जातात, पण मग जास्त खराब आहे ना तो चांगला नाही दिसत व्हिडिओमध्ये, तर त्याच्यामुळे मी घसतीच काही नाही आता. आणि मग दुपारी आम्ही इथं जेवायला बसलेले तर बघू शकताय ताट वरण भात खीर भाजी चपाती आणि कच्ची कैरीसुद्धा सचिनने आणलेली, माझी फेवरेट. त्यानंतर जेवण झाल्यानंतर इथं किचन सगळं मी साफ करून घेतलं आहे, मस्त असं छान दिसतंय किचन. आहा सगळं काम आवरलं.
आवाज जाई नाही का? आम्ही दोघं जातोय आता भाजी घ्यायला आणि मस्त जेवण बिवण झाले. मग दुपारचं आहे ना वरण भात भाजी होती, तर मी थोडीशी खिचडीच बनवलेली, मग दही खिचडी आत्या मी आणि क्रिशाने खाल्ली आणि सचिनने दुपारचा वरण भात आणि ते खाल्लं. तर आम्ही आता भाज्या घ्यायला जातो, इथं समोरच जातो युनियनमध्ये, कारण गाडी तिकडे लावेल ना, मग तिथून परत गाडी काढायची, लुलूमध्ये जायचं मग परत यायचं, म्हणून मग हे बोलले का तिकडूनच घेऊन घे, एवढं काही नाही घ्यायचं, थोडेसे फ्रूट आणि थोड्याशा भाज्या घेईन. आणि त्याच्यामध्ये तिथे हिरव्या भाज्या छान असतात. तर छोटीशी पिशवी घेतली मी, इकडून या. तर चालत चालत जेवण झालंय, भांडे घासले मी, मग आता भाजी घेऊन येऊ, हो की नाही. आणि आज हे लवकर आलेले, लवकर म्हणजे 7 वाजलेलेच तरी.
निघालेला टाइम.
हा पण ट्रॅफिक लागते ना संध्याकाळी, सगळे सुटतात त्याच्यामुळं. तर चला.
ए, लोकांची लाईट गेली का?
ओ my God, असं कसं अख्ख्या याची गेली वाटतं, काही काम करत असं.
हा.
तर चला भाजी घेऊन येते आणि मग भेटते. झाली आमची भाजी घेऊन. आणि हे आता ते हे ना, हाय हाय, गाडीपर्यंत सोडायला येतात ते का तुम्ही? पैसे बिसे नाही भेटणार हा?
5 रुपया.
नाही नाही, काही 5 रुपये नाही, काहीच नाही. यायचंय तर या, नाही तर द्या माई, मी घेऊन जाते.
मग गाडी चालवून पण घेईल ना मी.
ना गाडी नाही चालवता येणार ना मला. हा तुम्ही चालवून घेईन असं 5 रुपयात. वाव, घ्या ना डायरेक्ट मागं ट्रॉली. हा मग डिक्कीतच ठेवू ना डायरेक्ट. गाडी इकडं लावली आज सचिननी, रोजच इकडंच लावतात म्हणायला. मग 10 नंतर इकडून काढून तिकडं परत लावायची. घेऊन घ्या. हे राहिलं इकडं युनियन.
घेऊन जा.
चांगलं ऑफर होती आज नाही त्या तमायाच कार्डवर जाईल. त्याने एक पिशवी तर भरूनच दिली, पटपट भरून दिलं त्याने. पिशवीची घडी मोडली.
पटापट पटापट.
ऑलिव्ज घेतले क्रिशासाठी हा, आणि बिस्किट पण घेतले ओरिओ. आणि हे माझं फेवरेट काय हो, हेझलनट.
हेझलनट.
आणि टिश्यू पण घेतले. मग कांदे, बटाटे, फ्रूट, काकडी, टमाटे नाही घेतले कारण टमाटे होते घरी. ही हा नाही पण आपल्याला घरी नाही नेता येणार नाही उचलून.
उचकवले का एकदा?
हे मोठ्या वस्तू याच्यात.
मग ही अख्खी त्याच्यात टाकून दे ना. आपण दोघं एक एक बन पकडून घेऊ.
हा गाडीत ठेवा ना पिशवी क्रिशाच पप्पा. इथं नाही, इथं नाही, इकडं ठेवा मागं.
हा.
क्रिशान ते नाही आहे ना.
टिश्यू आता घ्यायचे का नंतर?
ना टिश्यू तर याच्यात येईल ना, त्याच्यात घेऊन घेऊ. केवढा पसारा घालून ठेवलाय बाप्पा यांनी. हा ना चला इकडं.
ते बंदच नाही होत.
काय तुमच्याच्याने बंदच नाही होत, नेहमी मी करते ही शीट, सनशीट. फायनली आता आम्ही घरी आले ना, घामपा पिशव्यान ते उचलून आणलं ना तिकडून.
आणि कसं काय खायचं पाणी.
हा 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 तर मस्त हे पाणी बनवतं ते, मस्त पाणी पिऊ गार आणि मग झोपू ब्लॉग एडिट करून.
सगळं मस्त मस्त करू आम्ही.
तर चला आजचा व्लॉग मी इथंच एंड करते.
व्लॉग मध्ये काय पण आवडला असेल तर
व्हिडिओमध्ये काही पण आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.
भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.